राजूरकर साहेब, स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा, राज्यसभा मिळणार अशी चर्चा एकंदरीत तुम्ही सावली म्हणून त्यांच्यासोबत नेहमी वावरता अशोक चव्हाणांसोबत, नेमकं काय झालंय?
काही आमदार आहेत ते 2 महिन्याची वगैरे वाट बघून त्यांच्या
बघूयात ना आता, आज संध्याकाळी समजतं काय काय, मला काय माहिती नाही,
म्हणजे होणार, म्हणजे होणार.
सर, जो भूमिका अशोक चव्हाण साहब ने जो भूमिका ली है, कई कांग्रेस के एमएलए को उसका समर्थन है, ये बात सही है?
काहीच माहिती नाही. पता नहीं, उनको मालूम है, उनसे पूछ लीजिए ना.
नहीं, आपके सरकारी आमदार है, उनसे कल बातचीत हुई आपकी?
बातचीत किसी से नहीं हुई है.
सगळ्या अगोदरच बातचीत झाल्यात त्या म्हणजे.
अरे बोलू देना भाई. सर, कांग्रेस मध्ये ऑल is not वेल ऐसा बोल सकते हैं?
बिलकुल.
पूर्ण वाक्यात बोला सर, पूर्ण वाक्यात बोला.
काँग्रेस सोडण्यामागचं कारण काय सांगू शकता का?
प्रदेश अध्यक्षांचा त्रास आहे का कोणाचा त्रास होतो?
त्रास म्हणून नाही, पण तिथं काहीच नाही आहे तिथं, म्हणजे पूर्ण काय कोणत्याच गोष्टीचं तारतम्य राहिलेलं नाही.
नाना पटोले यांच्यामुळे कुठेतरी नाराजी आहे का नाना पटोलेंमुळे?
नाराजी अनेक वेळा नाना पटोले.
त्यांच्याबद्दल सर्व आमदारांची खूप नाराजी आहे.
कोणामुळे नाव?
नाना पटोलेंचं नाव घेऊन लोकांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं की बाबा जे काय याद्या वगैरे जाहीर झाल्या त्याच्यामध्ये असे लोकांना निवडले त्यांनी, नाना पटोलेंनी त्यांची यादी केलेली आहे. त्यामध्ये जे आपल्या इलेक्शनमध्ये प्रभागामध्ये पडलेले आहेत अशा लोकांना त्यांनी कार्यकारिणीमध्ये घेतलेलं आहे आणि जे लोक लोकांमधून निवडून येतात आमदार लोक, अशा लोकांना बाहेर ठेवलेलं आहे. नागपूरच्याच आमदारांनी मला सांगितलं.
राजूरकर साहेब, एकंदरीत आपण बघतोय ज्याप्रमाणे नाराजी एकंदरीत दिसते, तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मवर विषय ठेवला नाही का किंवा काय एकंदरीत या अनुषंगाने सांगाल?
साहेबांनी विषय ठेवला होता.
वारंवार सांगून पक्षश्रेष्ठीला ऐकलं जात नव्हतं, त्यामुळे हा फटका म्हणायचा का काँग्रेसला?
मी आता साहेब बोलतील तुम्हाला सगळ्यांना पूर्ण, आता प्रेस कॉन्फरन्स आहे संपूर्ण, तेव्हा बोलतील आपल्याला.
ठीक ठीक है.
नाही, तुमच्यासोबत काय मन की बात केली का अशोक चव्हाणांनी?
तर मन की बात काय, आम्ही आज सोबतच आहोत त्यांच्या.
ओके.
ठीक आहे, चालेल.